गेल्या दोन तीन महिन्यांपासून बीड प्रचंड चर्चेत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिकची टोळी, त्या टोळीची परिसरात असणारी दहशत, मुंडेंचा राजीनामा, मुंडे आणि धस यांच्यातील राजकीय संघर्ष आणि आता खोक्या म्हणजेच सतीश भोसले. बीडच्या शिरूर कासार येथे राहणारा सतीश भोसले म्हणजेच सुरेश धसांचा खास माणूस. पैशांची उधळपट्टी, गरिबांना मारहाण या व्हिडिओजमुळे खोक्या आणि खोक्यामुळे त्यांचा आका असल्याचा आरोप होणारे सुरेश धस अडचणीत सापडलेत. ढाकणे पिता पुत्राला त्यांच्याच शेतात हरिण मारण्यापासून हटकलं म्हणून या खोक्यानं या बापलेकाला जबर मारहाण केली होती. बरं, मारहाणीनंतर पोलीस ठाण्यात त्यांची साधी तक्रारही दाखल केली नाही. मात्र जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा मात्र पोलिसांना जाग आली आणि तक्रार दाखल करून घेतली. पण आता खोक्याच फरार झालाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बरं, तक्रार दाखल झाली, मारहाणीचे दहशतीचे व्हिडिओ समोर आले तर त्याला शोधायचं राहिलं बाजूला. पण आता खोक्यानं ज्या ढाकणे बाप लेकाला मारहाण केली होती त्यांच्याच वरती ॲट्रॉसिटी ऍक्ट आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. आता हे नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात. तर बीडच्या शिरूर येथे बावी गावात एकोणीस फेब्रुवारीला आमदार सुरेश धस यांचा निकटवर्तीय आणि भाजप पदाधिकारी असणारा सतीश भोसले हा दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये हरण पकडण्यासाठी आला. साडेसातच्या दरम्यान सतीश भोसले आणि त्याचे सहकारी हरण पकडत होते तेव्हा हरण पकडण्यासाठी मज्जाव केल्यामुळे दिलीप ढाकणे यांना सतीश भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बेदम मारहाण केली. यामध्ये दिलीप ढाकणे यांचे आठ ते नऊ दात पडले आणि त्यांचा जबडा फ्रॅक्चर झाल्याचं बोललं जातंय. त्याचबरोबर सतीश भोसलेने त्यांचा मुलगा असलेला महेश ढाकणे याला देखील बॅटनं जबर मारहाण केली होती, ज्यात त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. या प्रकरणात त्यांनी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या विरोधात तक्रार देत त्याला अटक करण्याची मागणी केली होती. सतीश भोसलेचा तपास सुरू असतानाच मारहाण झालेल्या ढाकणे पिता पुत्रासह इतर दोघांविरुद्ध आता ॲट्रॉसिटी ऍक्ट आणि पॉस्को अंतर्गत शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. आमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो अशी भीती पिता पुत्रांना याआधी सुद्धा व्यक्त केली होती. त्यानंतर आता हा गुन्हा दाखल झालाय. आता मारहाणीचं प्रकरण समोर आल्यानंतरच ढाकणे यांच्यावरती हा गुन्हा दाखल झाल्यानं हा खोक्याचा माज की धसांचा दबाव आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. तरी या प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.